कोण?
अ, मॅडम, माझी गाडी बिघडली.
हां.
तर अ, आता मला रात्र काढायची आहे, तर आपण मला मदत करता का?
अहो पण आता तुमची आणि माझी ओळख नाही, काही नाही, असं कशी मदत करणार मी तुम्हाला?
आता इथं सगळीकडं सुनसान आहे ना.
हां.
आणि कोणाचंच घर दिसून नाही राहिलं आणि बाहेर वादळ वारं पाऊस चालू आहे.
हां हां.
आणि मला भूक पण खूप लागलेली आहे. म्हटलं मग जेवण पण होईल आणि आजच्या दिवस मुक्काम पण होईल बा, या हिशोबाने मी आलो होतो.
मुक्काम?
हा, मग आता रात्र काढावंच लागेल ना, गाडी बिघडलेली ना.
नाही हो, अ, तुम्ही जा.
नाही, ठीक आहे, मुक्कामी नका ठेवू, पण मग जेवायला तर द्या. आता इथं हॉटेल बिटेल काहीच नाही. जेवण द्या, मी जेवण करून निघून जाईल वाटल्यास. म्हणजे फुकट नका देऊ, तो वाटल्यास पैसे घ्या. हॉटेल नाही ना आजूबाजूला. हे पाच हजार घ्या.
एवढे पाच हजार?
हा, काय हरकत नाही मॅडम, पैशाचं काय नाही. या पहा, वेळेवर मला जेवायला भेटलं ना, ते महत्त्वाचं आहे.
हां हां.
पैशाचं काय विषय.
अ, या ना, या ना मध्ये.
हा. अजून वाटल्यास अजून घ्या.
हा, अ, नाही ठीक आहे.
हा, पाच हजारात होईल ना?
अहो, नसते दिले तरी बी चाललं असतं. भरपूर स्वयंपाक आहे ना. अ, कोणाच्या बी मुखात दोन घास गेले पाहिजे नाही का?
हा.
अन्नदान केलेलं चांगलं असतं उलट नाही का?
नाही, काय माहिती आहे का, मी फुकट काही घेत नाही.
हां. हां हां.
काहीतरी मोबदला देतो मी.
हां, असं असं.
त्याच्यामुळे म्हटलं नाही राहण्याची सोय करत, निदान जेवणाची जरी केली तरी मला बरं वाटेल, आत्मतृप्त होईल माझा.
हो हो. हां, नाही नाही, अहो तुम्हाला जेवायला देते मी, पोटभर जेवा, काही टेन्शन घेऊ नका.
हा, मी मुंबईहून आलो ना.
कुठून आले तुम्ही? हा का?
मुंबईहून आलो आणि दिल्लीला चाललो.
अरे बापरे, एवढ्या लांब?
हा, आणि दिल्लीहून मी अमेरिकेला जाईल.
बापरे, इतक्या लांब कशाला जाता तुम्ही?
हो हो. माझे व्यापार.
हा का?
व्यापार आहे माझा.
म्हणजे कसले व्यापारी?
अ, माझा हिऱ्यांचा व्यापार आहे.
हिऱ्यांचा?
हिरे हिरे.
बापरे, तुम्ही तर फार मोठे लोक आहे मग.
हा, मग हिरे विकतो मी.
बापरे, मग तर पैसा पाणी तर बक्कळ असेल तुमच्याकडं.
हा. आता आहे देवाच्या कृपेने.
हा
मी काय म्हणतो, आता तुम्ही जेवणाची सोय करताय, जर राहण्याची सोय केली आजच्या रात्र तर मग अजून पाच हजार ठेवून घ्या.
हा. हा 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 बापरे, असं का?
हा मग हे बघा आता कुठं जाणार?
हा हा अ, नाही राहू दे ना. न-
नाही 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 घ्या, हे पा फुकट नको.
हा हा
आणि माझी गाडीत मी झोपलो असतो, पण मग मला कसं आरामात झोपायची सवय,
हा. नाही नाही, गाडीत कशाला झोपता?
गरम होईल परत रात्री अपरात्रीचं भीती वाटते.
अहो गाडीत कुठं झोप येते का?
हा तेच ना, हातपाय ताणून देऊन असं निवांत झोप नाही घेता येत, अवघडल्यासारखं होतं.
हा हा हा. हम्म. अहो ते गाडीत आहे ना असं बांधल्यासारखं होतं. आता इकडं कसं मोकळी जागा आहे ना, अ, एवढी जागा काय करायची तेव्हा.
हा हा मग माझी राहण्याची खाण्याची व्यवस्था झाली असं समजू ना?
हो नाही नाही, अहो तुम्ही आता एकदम बिनगोर राहा.
हा ना,
तुम्हाला आता हे बा अ, झोपायला मधी तर उलट अशी एवढी गादी मऊ मऊ.
हा ना,
वाटलं तर तुम्ही तिडं झोपा, तुम्हाला वाटलं तर इडं झोपा, कुठंही झोपा.
हा बरं बरं.
आख घर रिकामच आहे. चला मग अ, खाऊन घ्या तुम्ही.
अच्छा हा, जेवण तयार करावं लागेल का?
हा. अहो तयार कसलं करावं लागेल, तयार करून ठेवेले. नवरा नाईट ड्युटीला जातो ना, मग स्वयंपाक लवकर पाच वाजेलाच मी बिलगते.
हा हा
एक तासात सहापर्यंत सगळा स्वयंपाक होतो.
अच्छा.
दोन भाज्या, भात, पोळ्या, भाकर सगळं लागतं ना.
हा
भरपूर स्वयंपाक उरेले, तुम्हाला त्याच्यातूनच देते.
हा का? बरं चालेल चालेल चालते.
<laughs> बटाट्याची भाजी करेल,
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. चला.
तुरीच्या डाळीचं वरण आहे.
वा वा, मग आवडतेच गोष्टी सगळ्या माझ्या.
हा का?
हा हा.
तुम्हाला काही शिरा बिरा करू का थोडा?
वाटल्यास शिरा करा.
हा करू का थोडा?
हा
बरोबर, त्याला काय पाच मिनिटात करते मी, या ना.
हा बरं झालं खूप.
हा ना.
हो अहो, इतकी कडकडून भूक लागेल होती.
स्वयंपाक कसा होता?
एक नंबर.
शिरा?
अहो काय सुंदर शिरा केला होता तुम्ही. अहो नुसतं बदा बदा गळत होता शिऱ्यातून तूप.
काय? हा हा, गावठी होतं ते, गावठी तूप टाकलेलं आणि काजू बदाम टाकेल होता.
हा गावठी तूप टाकलं. हो हा का?
माझ्या नवऱ्याला लागतो ना, सकाळ संध्याकाळ खातो.
अरे
असा आहे नवरा, टकर आहे एकदम.
हा का? तुम हा तुमच्यामुळे झाला,
हा
तुमच्यामुळे झाला ना तो.
माझ्यामुळं?
मग तुम्ही खाऊ पिऊ घालता ना गावठी.
हा हा, सकाळ संध्याकाळ शिरा लावेल ना त्यांना, डॉक्टरनी सांगितलं होतं ना, म्हणे शिरा खाऊ घाला त्यांना, अशक्तपणा येईल होता ना.
हा हा. हो हो. बरं मी काय म्हणतो, आता जेवणाची व्यवस्था झाली, राहण्याची पण व्यवस्था झाली, पण एक गोष्ट राहून गेली.
हम्म. हा. काय हो?
अं, मला आहे ना थोडा रात्री एन्जॉय करायची सवय.
हा का?
हा म्हणजे बाईसोबत.
अरे बापरे, म्हणजे तुम्हाला बायका पोरं नाही आहे का?
हा नाही मी एकटाच आहे ना,
हा हा हा.
मग तो पण मी एन्जॉय करत असतो.
हा का?
हो म्हणजे तुमची हरकत नसेल तर त्या एन्जॉयचे मी तुम्हाला दहा हजार रुपये देऊ शकतो.
हं. हा.
म्हणजे जबरदस्ती नाही बरं का, मी तसं सभ्य आहे, पण मग बोलून चालून घेतो.
हां हां. त्या बॅगेत काय?
त्याच्यात बी पैसेच आहे ना.
बापरे, एवढे पैसे?
हा, तुम्हाला दहा हजार कमी वाटत असतील तर अजून काढून देतो.
अ, <laughs> अ, बघा तुमची इच्छा.
हा हा म्हणजे
अ, माझं काय म्हणणं नाही, म्हणजे मी पैसे वगैरे घेतच नाही ना. आता तुमचा खूप आग्रह नाही का, जेवणाचे राहू द्या, याचे राहू द्या, त्याचे राहू द्या.
हा
नाही तर आपण अ, आजपर्यंत कोणाचा एक रुपया नाही घेतला.
नाही रे, घ्यायचं मला फुकट आवडत नाही घ्यायला.
हा, म्हणजे अशी दानशूर आहे ना तुम्ही पण.
हा, दानशूर नाही म्हणता येणार याला, व्यवहार म्हणतात.
व्यवहार, हा व्यवहार बरोबर.
हो, दानशूरपणा आपल्या अंगी नाही.
हा हा
व्यवहार जे काही करायचं ते व्यवहाराने,
हा, म्हणजे कोणाचंही काही घेतलं फुकट नाही घ्यायचं.
फुकट नाही. नाही हो, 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 पाप लागेल.
त्याचं मोबदल्यात त्यांना काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी द्यायचीच.
हा, पाप लागेल, मी नरकात जाईल, पुढचा जन्म भेटणार नाही मला.
हा बरोबर. तुमचे विचार चांगले आहे बरं का.
चांगलं आहे ना.
हं.
मग हे दहा हजार आणि तुम्हाला वाटलं तर मग याच्यातून काढून घ्या जेवढे काढायचे.
तुमची इच्छा.
हा नाही नाही, तुमची इच्छा.
अ, नाही नाही, ह, म्हणजे आबा कसं राहतं माहिती का,
हा, माझा खुला व्यवहार आहे, म्हणजे घ्या काढून.
अ, तुम्हाला काय वाटतं, <laughs> द्यावा का नाही द्या, असं तुमच्या मनावर आहे.
हा, मग आता हा तुम्ही किती आनंद देता त्याच्यावर बी डिपेंड आहे.
हा
म्हणजे अजून द्यायची इच्छा होईल ना मग.
हा हा.
बरोबर आहे
अहो आता <laughs> आनंदाचं काय विचारता तुम्ही?
हा,
अहो तुम्ही स्वतःहून द्याल पैसे.
काय बोलतो, मी बॅगच ठेवून जाईल इथं.
हा ना. <laughs> ते
काय
किती पैसे बॅगमध्ये?
त्याच्यात बी आता पाच एक लाख रुपये असतात.
पाच लाख?
हो, रोज खर्चायला लागतातच ना मला.
बापरे.
कोणाला कोणाला द्यायचं वेळ येते.
हा ना.
फाईव्ह स्टारमध्ये जेवण, गाडी, आता हे सगळं हाय क्वालिटीचं आहे.
हा, काय काय खाते जेवणात? हा ना.
हो, ते तुम ऐकलं नसेल, पाहिलं नसेल.
मला पण आवडतो
काय?
ते हाय क्वालिटीचं खायला, <laughs> पण पैशाची अडचण.
हा, तुम्हालाही घेऊन जाईल ना, मी आहे ना.
हा.
हा, मी कशाला.
अ, तिथं ते राहतं ना
काय
हॉटेलमध्ये
काय?
लिंबू
हा लिंबू, अरे बापरे, मला वाटलं
पिळून.
हा भाजीत पिळायला ना. हा लिंबू.
मला लय आवडतं, पण महाग लय झाले उन्हाळचे.
अहो तुम्ही कशाला टेन्शन घेता, मी आहे ना.
नवऱ्याला दहा टाइम सांगितलं लिंबान लिंबान, पण काच बाबा काय ऐकतच नाही.
हा, अहो मी आहे, तुम्हाला लिंबूचं असं पातेलं भरून लिंबू देईल मी.
बापरे, काय सांगा <laughs> ये अ, लाव का?
<laughs> नाही काढावं लागेल ना आता,
बसत नाही. <laughs>
म्हणूनच उघडं ठेवलं ते.
हा,
हम्म. पोट पोट फुगेलं ना.
राहू द्या. हम्म.
चला ना मग.
हा जायचं.
बॅग घ्या.
राहू दे काय बॅग आहे.
नका मध्ये ठेवू ना, इथं कशाला,
हा? हो चालतंय ते तसंही चालतंय. तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, तुम्हीच ठेवा, तुम्हालाच ठेवा ते.
माझ्याकडे ठेवते वाटले. हा जड आहे ना लई.
हा हे तर कपडे काढून घेतो.
हा
सगळ्या गोष्टी इथंच मिळाल्या बरं का.
लय मोठं हो तुमचं हे पोट पोट.
काय हा ना ते खाऊन खाऊन झालं.
हा आता तुम्ही एवढे मोठे लोक हॉटेलमध्ये खाते ना हो.
हा हे मोठं झालं.
आम हं.
आणि
काय
जाऊ दे आता, काही गोष्टी आहेत बारीक.
हा कोणत्या गोष्टी बारीक आहे?
हे डोळे डोळे बारीक आहे ना,
हा नाक तर लांब आहे तुमचं.
नाक लांब आहे, डोळे बारीक आहे.
अहो बारीक डोळे असो नाही तर मोठे डोळे असो, काय करायचे, चांगलं पाहणं गरजेचं आहे फक्त, दुरुस्ती चांगली ठेवायची.
हा हो हो दिसतं दिसतं मला, पण मग बायकोही म्हणते बारीक आहे डोळे डोळे.
हं. हा का? हं, हं. अं, जाऊ दे. बायको आहे का तुम्हाला? ते तुम्ही आता बोलले ना.
<laughs> जाते आता आहे बायको, पण मग तिला एवढं वागवत नाही.
हा
ते ना मेंटल आहे.
हा का?
हा
अरे बापरे
ते ना ती मला जवळच घेत नाही.
बापरे, मग तुम्ही अशी मेंटल बायको का?
मेंटल नव्हती, माझा पैसा पाहिला आणि मेंटल झाली.
हा हा हा. अरे बापरे, पैसा पाहून मेंटल झाली.
हा
आधी चांगली होती का?
आधी चांगली होती. हो
अरे म्हणजे परिणाम झाला बा तिला ते पैसा बघून.
परिणाम झाला. तुम्ही चला आता
बरं जाऊ दे चला. <laughs>
घेतो लावून ना.
हा घ्या घ्या लावून घ्या, या ना
हा
बसा.
हा मस्त आहे हो तुमचा रूम, छान.
हो हो. अ, पिशवी ठेवते कपाटात.
हो हो
अ, रातभर इथं थांबणार आहे ना तुम्ही, त्याच्यामुळं.
हो हो बरोबर. <laughs>
कसं वाटतं?
हा तर खूप छान वाटू राहिलं. जेवण एवढं सुंदर झालं, त्याच्यात आता राहण्याची सोय एवढी भारी झाली.
हा ना. हा
हा आता हे म्हणजे योग केवढा मोठा आहे.
<laughs> खूप अ, नशीबवान आहे तुम्ही, म्हणजे तुमच्याकडे पैसा भरपूर आहे पण सुख नाही आहे ना.
<laughs> हा सुख.
हं. आणि तुम्ही आले आमच्याकडं, ते चांगलं तुमचे पाय लागले ना आमच्या घराला, बरं झालं.
हा हा आणि तुम्ही भेटले त्यात ते नवल आहे, म्हणजे ते नशीब चांगलं.
हा हा.
नाही तर एखाद्या बाईने घरात बी घेतलं नसतं.
मग आता हे पैसे कुठे चालवले तुम्ही बॅगेतले?
कोणते आता हे बॅगेतले पैसे आता रोज खर्चायला लागतं ना मला.
हा ना.
हा
हं, हं, हं. तर
<laughs>
तुम्ही बोलले ना, तुम्ही चांगलं सुख जर दिलं मला.
हां. हां हां.
हा.
मग नाही, आता तुम्ही ठेवून घ्या ती.
हा का?
हां.
पूर्ण पाच लाख रुपये?
पूर्ण बॅगच ठेवून घ्या तुम्ही.
बॅगची बॅग?
हो, मग आता एवढा.
पण एवढे पाच लाख तुम्हाला?
हो, गावठी तूप दिलं, आता हे देत आहे म्हटल्यावर.
बापरे, शिऱ्यातून किती गळत होतं.
हं, काय?
तूप नाही का?
हो, ते आठवण लाईक.
परत कधी जर तुम्हाला वाटलं खायचा खायला तर या मग.
हो, येईल येईल, शंभर टक्के येईल.
शिरा.
<laughs> काय टाकाल?
असंच टाकील मी. तूप टाकील शिऱ्यामध्ये.
हा हा हा, टाका टाका. चला मग.
तुम्हाला कसं वाटते?
खूप छान वाटतंय.
ते पाच लाख रुपये आता राहू द्या मग.
हो, तुम्हालाच. हम्म, अजून देईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मजा आली हो, एकदम तृप्त झालो ना.
चांगलं वाटलं ना?
हो, बापरे, एवढं सुख कधीच भेटलं नाही.
हा हा. मग तुम्ही तुम्ही म्हणते हिऱ्यांची कंपनी आहे, मग हिरे म्हणजे असे ओरिजिनल?
पाच लाखात हं? हो. ओरिजिनल हिरे, कोहिनूर हिरा सार असतो ना, तसे हिरे माझ्याकडे.
हां. मग तो अजून तर पैसा तर भरपूर होतो.
हो हो हो, तुम्हाला देईल ना पुढच्या खेपेला एखादा हिरा.
हिरा?
हा, मग काय, मग आता तुम्ही हिऱ्यासारखे म्हटलं, हिरा देणारच ना.
मला? हो हो.
<laughs>
<laughs> मी छान दिसते का?
हा, मग छान म्हणजे आता त्याशिवाय मी मग बोललो काय.
आणि तुम्ही तर एकदम अजय देवगण सारखे दिसते.
हो, अरे बापरे.
<laughs>
बरं आता हं, तुम्ही इथं झोपता का मग? हं.
मी काय म्हणते, तुम्ही इथंच झोपा मऊ लुसलुशीत गादीवर.
हां हां. हो हो, बरोबर बरोबर.
तुम्ही एवढे पैसे दिले मला, मी तिकडं झोपते.
तिकडे काय झोपतो, इथं झोपा ना माझं.
तुमच्याजवळ?
हा हां.
मी काय म्हणते, तुम्ही आता पुढच्या वेळेस आल्यावर आणणार आहे ना?
काय लिंबू?
नाही हो, हिरा हिरा.
मग? हा, हिरा आणणार आहे.
मग हिरा आणल्यावर आपण रात्रभर झोपू ना या गादीवर, मऊ लुसलुशीत गादीवर.
हा हा हा, चालतंय चालतंय. हो हो, तुमची इच्छा.
हं? मग हिरा घेऊन कधी येते?
आठ दिवसांनी लगेच.
लगेच येते आठ दिवसात?
हा. हो. हा.
बापरे, खरंच तुम्ही ना.
अहो, तर तसं प्रेमच भेटलं ना तुम्हाला.
अहो तो हिरा आणला ना, मग तर तुम्ही मला सोडणारच नाही.
हा. हो.
इतकं प्रेम देईल मी तुम्हाला.
काय बोलता, म्हणजे आता थोडंच दिलं का?
नाही नाही, आत्ता पण दिलं, आता तर खूपच दिलं, पण याच्या चार पटीने अजून देईल.
हा.
अजून काही काही गोष्टी राहिल्या ना.
हो, असं आहे का? आहेत का तुमच्याकडं?
काय
अ, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत का? <laughs> बरं, हिरा आल्यावर कळेल.
<laughs> तुम्हाला आता ते. हा. <laughs>
बरं, चालेल चालेल, या मग. हां, झोपतो आता मग, आता खूप गळून गेलो.
ब झोपते. हा, घ्या झोपून.
हं. अरे बापरे, लय भारी काम झालं.
चला आता बाई झोपली असेल, आता बारा वाजले, आता आपल्या कामाला लागा. बापरे, बाईकडं बी सोनं नाणं पैसे बाबा. चला बाईचे बी पैसे घेतले, आपले बी घेतले. गाढ झोपेले बाई, तेवढं थकूनच टाकलं होतं बाईला मी, त्याच्यामुळं आता सकाळपर्यंत काही उठत नाही बाई. चला हिरा आणतो पुढच्या वेळेला, हिरा. <laughs> कसला हिऱ्याचा व्यापारी वा. स्वराला घरात घेतलं बाईने, कळालं सुद्धा नाही बाईला.
हा. सकाळ झाली वाटतं, झोप लागली आज, जागच आली नाही. आह. चला आता आहे ना, हा व्यापारी अजून उठला का नाही? तो बी लय थकला होता ना. बघते ना उठला का नाही, त्याला देते काढून आता. रात्रभर आता झोपेल इथंच. दरवाजा उघडा. ह्यो बाबा कुठं गेला? हा कपाट उघडा. बापरे, बॅग बॅग पण गायब. अरे बापरे, म्हणजे हा बाबा हा चोर होता का काय? हा सगळं घेऊन गेला. बापरे, पाच लाख रुपये होते बॅगमध्ये, ते पण घेऊन गेला. आणि मला पहिले पैसे दिलेले होते ते मी त्याच्यात ठेवले होते, ते पण घेऊन गेला. अरे बापरे, मी किती भोळी आहे. त्याला घरामध्ये घेतलं, त्याला खाऊ पिऊ घातलं, त्याला तुपात शिरा केला, गावठी तुपातला असा तूप बदबदा गळेपर्यंत मस्त तर झाला, खाल्लं पिलं आणि माझ्यासोबत नको तसे चाळे सुद्धा केले आणि सगळं घेऊन वरून पळून गेला. बापरे, काय करू आता?
चोराला जागा दिली मी. मला वाटलं हा चांगला आहे का काय, पण तो तर चोर निघाला. माझं सगळं धुवून निघून गेला. आता काय करू मी? आता रडणार नाही. मी पोलीस स्टेशनला जाते. मी त्याच्या नावाची कंप्लेंट देते आता. हां, आणि मी माझे पैसे परत घेते. जातो कुठं तो माझ्या हातातून.